सासवड, तारीख 23 मार्च 2025. आज रमजानच्या पवित्र महिन्यात 22 उपवासाच्या दिवशी समस्त मुस्लिम बांधवांनी कुंजीरवाडा येथे इफ्तार पार्टीचे नियोजन केले होते. त्या इफ्तार पार्टीत पोलीस स्टेशनचे अपी सोनवणे साहेब, साय पालवे साहेब, साय पाटील साहेब, साय चोरघे साहेब, हवालदार पोटे साहेब, हवालदार लियाकत मुजावर, हवालदार कांबळे, हवालदार जब्बार सय्यद, हवालदार बनकर, कांबळे, मखरे, शिंदे, लोंढे ठाणे अंमलदार साहेब तसेच सर्व पक्षातील प्रमुख उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष अभिजित जगताप, माजी उपाध्यक्ष प्रदीप शेठ गिरमे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष संजय चव्हाण, माजी सभापती भानुकाका जगताप, RPI अध्यक्ष पंकज दिवार, 12 पगड जातीचे अध्यक्ष आप्पा भांडवलकर, पत्रकार हेमंत ताकवले साहेब, पत्रकार गणेश मुळे, फोटोग्राफर शिंदे, सोशल मीडियाचे अशोक कुंभार, अजिम अता, पत्रकार संभाजी महामुनी, पत्रकार नाना भोंगळे व इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्व हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना रमजान रोजा व रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या. सासवड शहरातील मुस्लिम समाज बांधव सामाजिक कार्यकर्ते नजीर बागवान, व्यापारी अल्ताफ तांबोळी, ABC संघटनेचे अध्यक्ष आरिफ आता, इम्रान पानसरे, उद्योजक समीर आता, अशरफ बागवान, जुबैर काझी, शौकत बागवान, यासिन बागवान, तन्वीर शेख, अनिस बागवान, रमजान अता, मुस्लिम बांधवांकडून सर्व पोलीस डिपार्टमेंट, पत्रकार, विविध संघटना, समाजसेवक व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक हारून बागवान तेवा यांनी सर्वांचे आभार मानले.
बसा की अहो, ज्येष्ठ आहे तुम्ही आमचे.
या ठिकाणी सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक हरुणभाई बागवान यांच्या वतीने सन्माननीय सोनवणे साहेब यांच्या या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. तसेच पाटील साहेब यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. पाटील साहेब यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
द्या, द्या, परत द्या एकदा. कोण राहिले?
फुलं उचल, बाटली बी उचल.
फोटो काढा आपा.
महिना चालू आहे, या पवित्र महिन्यामध्ये हा सण चालू असताना सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आमचे मित्र नजीरभाई बागवान असेल, त्यांचे मित्रपरिवार असेल, त्यांचं कुटुंब असेल, त्यांनी या ठिकाणी जो इफ्तार पार्टीचा कार्यक्रम आयोजित केला, त्या पार्टीनिमित्त या ठिकाणी आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आम्हाला हा योग आला. त्याबद्दल मी सर्व मुस्लिम बांधव आणि नजीरभाई यांच्या कुटुंबाचं मी या ठिकाणी आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र, RPIचे पुरंदरचे अध्यक्ष आमचे मित्र, मी विसरलो, पंकज दादा दिवार, अतिशय जवळचे मित्र, पण अशा वेळेला त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र संजय चव्हाण, आपल्या शिवसेनेचे युवा उबाठाचे अध्यक्ष अभिजित काकडे पाहुणे, त्या ठिकाणी भानुकाका जगताप आमचे सहकारी मित्र, त्या ठिकाणी सोनवणे साहेब असतील, जगताप साहेब असतील, व्यासपीठावर सर्व सन्मानित या सर्वांचं मी इथे या ठिकाणी स्वागत करतो. हा सण या ठिकाणी एक महिना आता या ठिकाणी संपेल. त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने, अत्यंत चांगल्या एकीमेकीच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या सणाचे शेवट मला वाटतं 31 किंवा चंद्रावर तुमचं त्या ठिकाणी अवलंबून असतं अशी मी माहिती घेतली. तर त्यानिमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी आम्ही परत आता देतो शुभेच्छा, पण एकत्र हा इफ्तार पार्टीच्या निमित्ताने योग आला, त्याबद्दल सर्व मुस्लिम कुटुंबियांना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अशीच एकोप्याचा कार्यक्रम या ठिकाणी भविष्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव असतील, आपल्या गावातील संपूर्ण नागरिक असतील, यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भविष्यात येणारे सण या ठिकाणी अशाच पद्धतीने साजरे करावेत. त्यासाठी भविष्यामध्ये आमचा सपोर्ट त्या ठिकाणी निश्चितपणे राहील. कारण आमचं कुटुंब असेल, आमच्या कुटुंबातले अनेक व्यक्ती असतील किंवा आमचे नातेवाईक असतील, आमच्या पहिल्यापासून मुस्लिम बांधवाचे अगदी गौरवाचे संबंध आहेत. या ठिकाणी हे असे संबंध यापुढेही कायम राहतील. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व या सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना मी या ठिकाणी माझ्या कुटुंबाची शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
केलं ते ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे पितृतुल्य आदरणीय प्रदीप शेठ गिरमे असतील, आमचे सहकारी आदरणीय भानुकाका जगताप येथे उपस्थित आहेत. 18 पगड 12 बलबुता संघटनेचं काम ज्यांच्या वतीने अतिशय चांगलं आणि जोमाने चालू आहे ते अप्पासाहेब भांडवलकर, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष संजयजी चव्हाण आणि आमचे काकडे पाहुणे हे देखील या निमित्ताने उपस्थित आहेत. अधिक नव्हे बोलता परत एकदा आम्हा जगताप कुटुंबियांच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने व समाजातील एक जबाबदार घटक म्हणून उपस्थित सर्वांना सांगता सांगता राहिले तर लहान मुलं बरीचशी प्रेषित मोहम्मद पैगंबरांना लहान मुलं फार आवडायचे. जाता जाता रस्त्याने जाता जाता ते प्रत्येक लहान मुलांना घ्यायचे, खजूर द्यायचे. एका ठिकाणी जर त्यांना इथं धर्मातला मुलगा सापडला दिसला, त्याचे आई वडील जवळ नव्हते, त्यांनी त्याला घरी नेलं, बराचसा शोध घेतला आई वडिलांचा, पण ते सापडले नाही. परंतु बऱ्याच दिवसानंतर त्याचे आई वडील आले, त्यांचं पालन पोषण देखील त्यांनी केलं. म्हणून प्रेषित नेहमी म्हणतात की लहान मुलांच्या बाबतीत ज्यांच्या मनामध्ये दयाभाव नाही, ममता नाही, त्याला स्वर्गात देखील जागा नाही. एवढंच जाता जाता सांगतो आणि माझे दोन शब्द आपले दोन शब्द संपवतो. मला आयोजकांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल परत एकदा आभार व्यक्त करत दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.